धावण्याच्या अनेक स्पर्धा तुम्ही पाहिल्या असतील, आतापर्यंत बघितल्या असतील, मात्र आता अनोखी शर्यत आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. एखाद्या झोंबी चित्रपटातील दृश्यांना मागे टाकणारी ही स्पर्धा Nagpurमध्ये पार पडली आहे. योगासनांमध्ये चक्रासन हा फारच अवघड प्रकार आहे. या चक्रासनाची शर्यत Nagpurच्या सुर्वेनगरमध्ये पार पडली आहे. यामध्ये एकशे वीस स्पर्धक सहभागी झाले होते. आठ ते सोळा वर्ष वयोगटासाठी पंधरा, वीस आणि तीस मीटर अंतराची शर्यत घेतली गेली. यात स्पर्धकांचं कौशल्य पणाला लागलं, तसंच त्यांची लवचिकता सुद्धा दिसून आली.
अर्धा एक वर्षापासून मी येत आहे. मला इथे दो दोन दीड तास मी इकडे प्रॅक्टिस करते. याच्यामुळे माझं फोकसेशन, कॉन्सन्ट्रेशन आणि सगळं खूप चांगलं जातं. फ्लेक्सिबिलिटी खूप जास्त वाढली.
या चक्रासन स्पोर्ट्समुळे माझं माझं खूप फ्लेक्झिबल झालेली आहे मी, कॉन्सन्ट्रेशन होते आणि रोज करताना माझं खूप छान वाटते मला.
योगासनामध्ये बरेचसे फायदे दिलेले आहेत. त्यामध्ये अ, चक्रासनामुळे एक फ्लेक्झिबिलिटी वाढते. दुसरी गोष्ट, एक अ, लवचिकता अ, आल्यानंतर त्याच्यामध्ये हाईट वाढण्याचे चान्सेस खूप अ, प्र- मोठ्या प्रमाणात आहे. आणि याच्यामध्ये चक्रासनामध्ये एक वॉक केल्याने त्याच्यामध्ये जे आपण वॉकिंग करतो आणि जे मेन शरीराचे बॅलन्सिंग आहे ते एक अ, चांगल्या प्रमा- प्रकारे स्टँड होते.